कुठेतरी काँग्रेसमध्ये जातील असा दावा जो आहे तो अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून करण्यात आलेला आहे.
खरं म्हणजे Jayant Patil यापूर्वीच भारतीय जनता पार्टी किंवा काँग्रेसमध्ये जातील असं चित्र होतं, परंतु या बोलण्याला त्या ठिकाणी अर्थ आहे. राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या पक्षाचं भविष्य त्यांना त्या ठिकाणी माहीत आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचा निर्णय Jayant Patil घेऊ शकतात.
पदवीधरबाबत भाऊ, मुंबई पदवीधरबाबत शिवसेनेचे नेते दीपक सावंत यांनी उमेदवारी अर्ज घेतला, मात्र अद्याप उमेदवाराची घोषणा होण्यापूर्वीच अशा प्रकारे त्यांनी अर्ज घेतला, त्यामुळे कुठेतरी शिवसेना बाहेर.
मला वाटतं महायुतीमधल्या वेगवेगळ्या पक्षाच्या उमेदवारांनी अर्ज घेतलेले आहेत, परंतु महायुती म्हणून वरिष्ठ पातळीवर त्या ठिकाणी एकत्रित बैठक होईल आणि कदाचित महायुतीचा म्हणून त्या त्या विधान परिषदेकरता उमेदवार समन्वयातनं जाहीर होऊ शकतो. आता बैठकीनंतर चित्र स्पष्ट होईल.
भाऊ.